काल रात्री आमच्या अंगणामध्ये हा प्राणी आढळला होता. त्याची व्हिडिओ बनवून मी माझ्या इंस्टाग्रामच्या अकाउंटवरती पोस्ट केली होती. तर कमेंट बॉक्समध्ये खूप सारे मेसेज आले होते. कोणी मुंगूस समजत होतं, कोणी काळ मांजर, कोणी कोंडेचोर, कोणी ऊद, तर कोणी काळगा. तर या व्हिडिओमध्ये आपण या प्राण्याबद्दल माहिती घेणार आहोत. या प्राण्याला कोंडेचोर बोलतात. काही स्थानिक भाषेमध्ये हिला काळा मांजर किंवा काळजा सुद्धा म्हणतात. हा प्राणी मांसाहारी आणि निशाचर आहे. हिचा रंग काळा, अंगावरती दाट केस आणि लांब शेपटी आहे. काळ्या मांजराचा रंग मेलॅनिन नावाच्या नैसर्गिक पिगमेंटमुळे असतो. यामुळे त्याची रोगप्रतिकारक शक्ती इतर मांजरांपेक्षा जास्त असते. भारतात काळ मांजर समोर आलं तर वाईट होतं असं समज आहे. पण इतर देशांमध्ये जसं इंग्लंड, जपान आणि स्कॉटलंडमध्ये काळ मांजर दिसणं म्हणजे शुभ संकेत मानला जातो. कोंडेचोर हा प्राणी दिवसा झाडांच्या फांद्यांवर किंवा ढोलीत झोपतो आणि रात्री भक्ष्याच्या शोधात बाहेर पडतो. कोकणात आढळणारा कोंडेचोर हा आशियाई Palm civet आहे. कोकणात याला काळजा, कटिंदर तर काळ मांजर सुद्धा म्हणतात. रात्री चोरासारखा बाहेर पडणाऱ्या या प्राण्याला कोंडेचोर असं नाव पडलं असावं. हा प्राणी धोकादायक नसला तरी त्याची मोठ्या प्रमाणावरील शिकार बेकायदेशीर प्राणी व्यापारासाठी केली जाते. हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि या प्राण्याबद्दल तुम्हाला काही माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.